या क्षणाची अतिशय मोठी बातमी, भाजपनं बहुमताचा आकडा गाठलेला आहे.
ठीक आहे,
काँग्रेस सध्या पस्तीस जागांवर आघाडीवर आहे, तर निकालानंतर भाजप आता अलर्ट मोडवर आलेला आहे. जे पी नड्डांनी महत्वाची बैठक बोलावली असल्याचं कळतंय. निकालानंतर भाजप आता पुन्हा एकदा अलर्ट मोडवर गेला असल्याचं पाहायला मिळतंय. सध्या जे पी नड्डा यांनी अतिशय महत्वाची बैठक बोलावली आहे. पीएम मोदी कार्यकर्त्यांशी संवाद साधणार असल्याचं देखील पाहायला मिळतंय. थेट जाणार आहोत माझे सहकारी विलास बडे यांच्याकडे. विलास, आपण पाहतोय आता भाजप एकंदरीतच अलर्ट मोडवर आलेली आहे. जे पी नड्डांनी अतिशय महत्वाची बैठक बोलावली आहे. खरं तर सुरुवातीला आपण पाहिलं काँग्रेसनं मुसंडी मारली होती, त्यानंतर भाजपनं जोरदार कमबॅक केला आणि आता भाजपची ही महत्वाची बैठक.
अगदी खरं आहे प्राजक्ता, ज्या पद्धतीनं हे सगळे आकडे गेल्या काही दोन दोन तासामध्ये विशेषतः बदललेले आहे, सत्तेचा सगळा सारीपाट विशेषतः हरियाणातला बदलून गेलेला आहे आणि या संदर्भातल्या ब्रेकिंग आम्ही तुझ्याकडून घेत राहू. भाजप अलर्ट मोडवरती आलेला आहे, जे पी नड्डांनी महत्वाची बैठक बोलवली आहे. स्वाभाविक आहे की आता भाजप सुद्धा या सगळ्यानंतर आश्चर्यचकित झालेला असणार आहे. मला या सगळ्याबद्दल बोलायचं आहे, मित्रपक्षांच्या बद्दल आपण बोलत होतो, मिलिंद सरांना मला विचारायचं आहे. मिलिंद सर, छोटे पक्ष या निवडणुकीमध्ये विशेषतः स्थानिक पक्षांची अक्षरशः धुळदाण उडाली आहे, याकडे कसं पाहता? हे जे नॅशनल पार्टीज आहेत त्या स्ट्रॉंग होत आहेत, काय मेसेज आहे हा?
खरं आहे हे. हरियाणामध्ये जर आपण पाहिलं तर दोन हजार नऊच्या निवडणुकीत चौटालांचा पक्ष आघाडीवरती होता.
हम्म
दोन हजार चौदाच्या निवडणुकीत त्यांना दहा जागा होत्या.
हम्म
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत दोन चौटालांचे पक्ष झाले, त्यांना दहा जागा वाढल्या आणि भाजपच्या दहा जागा कमी झाल्या आणि भाजपच्या वाढल्या.
हम्म हम्म
म्हणजे आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये किमान राज्याच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रीय पक्ष पूर्ण मतदानाचं ध्रुवीकरण करतंय की काय असंच दिसतंय. त्याचं कारण असं आहे की आता उदाहरणार्थ सीपीआय सीपीएम असेल, बीएसपी असेल, त्याच्यानंतर एनसीपी सारखे पक्षाचे दोन्ही एनसीपीचे उमेदवार तिथे उभे आहेत, त्यांनाही झिरो पॉईंट फोर वगैरे असं काहीतरी मतदान आता पडल्याचं दिसतंय.
हम्म
म्हणजे एकूण हरियाणामध्ये भाजप आणि काँग्रेस असं क्लिअर कट बायनरी किंवा ध्रुवीकरण झाल्याचं आपल्याला दिसेल. आणि हे ध्रुवीकरण जे आहे ते ध्रुवीकरण एका अर्थानं काँग्रेसनं ज्या मुद्द्यांना पॉलिटिसाइज केलं, मग ते मग ते यापूर्वी बऱ्याचदा तो उल्लेख झालेला आहे, पैलवान असेल किंवा किसान असतील, जवान असेल, या सगळ्या मुद्द्यांचा उल्लेख झालेला आहे.
हा हा हम्म हम्म जवान असेल, हम्म
परंतु त्याचबरोबर ही गोष्ट खरी आहे की गेली पंधरा वर्ष बीजेपी गव्हर्नन्सच्या मुद्द्यावरती हरियाणात काम करते आणि त्याचाच एक मुद्दा म्हणून खट्टरनं ई गव्हर्नन्स खूप मोठ्या प्रमाणात आणल्याचं आपल्याला दिसेल.
हम्म हा हा
यापूर्वीच्या सेगमेंटमध्ये आपण चर्चा करत होतो की खट्टरच्या ई गव्हर्नन्सला काँग्रेसनं खूप मोठ्या प्रमाणात गव्हर्नन्सचा ऍक्सेस नाही, अशा प्रकारची कॅम्पेन एका.
ठीक आहे. एक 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 मुद्दा खरं तर आपल्याला चर्चेत आणायचा आहे सर, ई गव्हर्नन्सच्या बद्दलच त्यांनी एक आडाखा हे केलेला होता की ज्या योजनांचा लाभार्थी आहेत ते लाभार्थ्यांची एक वोट बँक करण्याचा प्रयत्न तिथं करण्यात आलेला होता भाजपकडून, त्याचंही यश आहे का याबद्दल आपल्याला चर्चा करायची, कारण महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना आली आहे. पण मला तिकडे जायचं आहे, तिवारी सरांना विचारायचं आहे. तिवारी सर, महाराष्ट्रात तर परिस्थिती गंभीर आहे, इथं तर दोन पक्ष आहेत ज्यांचं खुर्द आणि बुद्रुक झालंय, शिवसेना असेल किंवा मग इकडे राष्ट्रवादी काँग्रेस असेल. अशा परिस्थितीत काँग्रेस आणि भाजप वाढतंय, प्रादेशिक पक्षांच्या समोर एक मोठं चॅलेंज आहे का?
नाही, तुम्ही जे समीकरण वाढली त्याच्यावर बोलले, पण महाराष्ट्र हा काही छोटा राज्य नाही आणि शिवसेना याच्या कुबड्या घेऊन भाजप वाढला, नंतर भाजप लहान भाऊचा मोठा झाला, हे तर सत्य आहे.
हां
आणि भाजपनी नंतर एनसीपीचे तुकडे केले आणि शिवसेना तर अशी झाली की नव्वद टक्के लोक घेऊन चालले गेले ते. मात्र एक मी सांगतो की निवडणुका या आर्थिक कार्यक्रमावर व मुद्द्यावरच व्हाव्या व तुम्ही काय करू शकणार, महाराष्ट्रासमोर आर्थिक प्रश्न कोणते आहे, ग्रामीण अर्थव्यवस्थेत प्रश्न कोणते आहे, यावर निवडणुका झाल्या तर बरे होतील.
हम्म हम्म हम्म
आता निवडणुका होतील तर आरक्षणावर होतील किंवा निवडणुका होतील तर त्याच मुद्द्यावर होतील आणि मग मोदी शहांवर होतील. मात्र राजकीय पक्ष जोपर्यंत आर्थिक कार्यक्रम घेऊन येत नाही तोपर्यंत मतदानात काही अर्थ नाही.
हम्म हम्म. ठीक.